श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या राहूच्या राशी बदलाबद्दल. सध्या नुकताच गुरु बदललेला आहे आणि आता पुन्हा राहू हा ग्रह बदलणार आहे. राहू हा ग्रह जेव्हा आपली राशी बदलतो तेव्हा त्याचा प्रभाव सर्व बारा राशींवर काय होतो, मग तुमच्या राशीवर त्याचा काय परिणाम होणार आहे, चला तर मग सविस्तर माहिती पाहूया की गुरु तर आता बदललेला आहे पण राहू सुद्धा बदलणार आहे आणि राहू हा उलटा फिरत असतो, म्हणजे मीनेतनं तो आता कुंभ राशीत येणार आहे. तर काय तो प्रत्येकावर प्रभाव टाकेल. मेष राशी, राहूचा गोचर तुमच्या बाराव्या स्थानात होणार आहे. मानसिक तणाव वाढू शकतो, परंतु ध्यान आणि संयम ठेवल्यास परिस्थिती सुधारेल, त्यामुळे उपासनेकडे जास्त लक्ष द्या. वृषभ राशी, राहू तुमच्या लाभस्थानात येत आहे. तुम्हाला भरपूर आर्थिक लाभ होणार आहे. नवीन संधी तुम्हाला चालून येणार आहेत आणि तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याचे संकेत आहेत. मिथुन राशी, कार्यक्षेत्रात मोठे बदल संभवतात. नोकरीत बदल किंवा बढती होण्याची शक्यता आहे, परंतु थोडी सावधानगिरी बाळगा. कर्क राशी, धार्मिक प्रवासाचे योग निर्माण होऊ शकतात. परदेशी संधी मिळू शकते. पुढची राशी सिंह. सिंह राशीला आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. अनपेक्षित खर्च संभवतात. ध्यान, योग उपयोगी ठरतील. जरा उपासनेकडे कल वाढवा. कन्या राशी, वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होऊ शकतो. संयम आणि विश्वास टिकवणं गरजेचं आहे. तूळ राशी, कामात स्पर्धा वाढेल, पण मेहनत केल्यास उत्तम यश मिळेल. सहकाऱ्यांशी संबंध सुधारतील. वृश्चिक राशी, प्रेम संबंध गडद होतील. काहींना विवाहाचे प्रस्ताव येण्याची शक्यता आहे, म्हणजे ज्यांचे विवाह झाले नाही अशांचे विवाह जुळण्याची शक्यता आहे. धनुराशी, घरगुती वातावरणात बदल होऊ शकतो. नवीन घर किंवा वाहन खरेदीचे योग यावर्षी दिसत आहेत, त्यामुळे तुम्ही नवीन घर किंवा वाहन खरेदी करू शकता. मकर राशी, प्रवास, शिक्षण आणि नवीन संकल्प यासाठी हा उत्तम काळ आहे. बौद्धिक क्षेत्रात यश मिळेल. कुंभ राशी, आर्थिक दृष्टिकोनातून लाभदायक काळ. गुंतवणूक करताना विचारपूर्वक पावले टाका. मीन राशी, स्वभावात बदल जाणवेल. आत्मपरीक्षण आणि धैर्य आवश्यक राहील. तर मित्रांनो, हा होता अठरा मे रोजी होणाऱ्या राहू गोचराचा संपूर्ण राशीवर पडणारा प्रभाव. हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुनश्च भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.